VATPurnimaUkhane 2024 स्पेशल खास उखाणे. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. वटवृक्ष सांगतो सत्यवान आणि सावित्रीचा इतिहास. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. कोल्हापूरच्या देवीचा सोन्याचा साज. कोल्हापूरच्या देवीचा सोन्याचा साज. रावांचं नाव घेते वटपौर्णिमा सण आहे आज. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास. श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग. श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग. राव नेहमीच सोबत असू देत माझ्या संग. कांजीवरम साडी बनारसी खण. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचे बंधन. पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचे बंधन. रावांचं नाव घेऊन करते सर्वांना वंदन. वडाला घालते फेरे देवाला करते नवस. वडाला घालते फेरे देवाला करते नवस. रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. रावांसाठी आज केला मी उपवास. वडाच्या झाडाइतके दीर्घायुष्य मिळो तुला. वडाच्या झाडाइतके दीर्घायुष्य मिळो तुला. रावांचं नाव घेते असेच प्रेम मिळू दे मला. वटसावित्री पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.